नाही तोपर्यंत काय होतंय, शेतकऱ्यांना दिलासा पाहिजे, थोडासा आधार पाहिजे, शब्दाचा तरी द्या. तुमच्याकडून कधी द्यायचं असेल तो द्या. अजितदादासारखा माणूस सोंग करता येत नाही. लाडक्या बहिणीवर आम्ही खर्च केला, लाडक्या बहिणीचं नावच बदनाम आहे. लाडक्या बहिणीचं नाव बदनाम करून तुम्ही पुन्हा त्यांना रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करताय. पण दादाला मी सांगतोय, एखादा गरीबातला गरीब माणूस जरी बाजूचं घर जर पडलं असलं ना, तर तो म्हणते हो माझ्या घरी ये राहिले, तू हिंमत हारू नको. एका शब्दानं त्याचं जीवन जगतं तो, त्याला आधार भेटतं. आणि तुम्ही म्हणताय सोंग करता येत, पैशाचं सोंग करता येत नाही. दादा तुम्ही एवढे सोंग केले आयुष्यात, कुठलं सोंग राहिलं सांगायचं करायचं? अशा प्रकारची जर वाच्यता होत असेल तर लोक आता म्हणजे निवड बोलणार नाही. आता बोलूनही तुम्हाला काही पाजर फुटत नाही, आता तुडवणार आहे लोक. मी सांगतोय गावागावात लोक यांना तुडवणार आहे. हे शुकर म्हणा का या पाण्यानं आग विझून राहिली थोडी, त्याला एकदा लागली ना भडकन ना तर हे यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, शेतकऱ्यांची खाती गोठवली गेली आणि.
नेमकी नेमकी किती मदत दिली पाहिजे?
माझं काय मत आहे का तुमचा लागणारा खर्च तुम्ही